अनंत टिप्या रिफ्रेश व्हा नमस्कार मी सावंतवाडी शहर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीने आम्ही आमच्या माझ्या सगळ्या बहिणी भगिनी आणि आमच्या सगळ्या उपस्थित असलेल्या रगिणी या मिळून आम्ही एक भव्य दिव्य अशी स्पर्धा होळीचे आयोजन कर तर, करत हो, आहोत आणि आमच्या महिला भगिनींना यांच्या कला मुलांना वाव मिळण्यासाठी आम्ही ही फुली स्पर्धा आयोजित करत आहोत त्यानिमित्ताने चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता नातपे हॉलमध्ये ही स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे प्रथम पारितोषिक अकरा हजार एकशे अकरा रुपये प्रमाणपत्र आणि सहभागी प्रत्येक महिलेला साडी देण्यात येईल द्वितीय पारितोषिक आहे सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये साडी प्रमाणपत्र तृतीय पारितोषिक पाच हजार पाचशे पंचावन्न साडी प्रमाणपत्र आणि तीन पारितोषिक आम्ही उत्तेजनार्थ काढलेली आहे त्याच्यात उत्कृष्ट जोडी उत्कृष्ट गायिका उत्कृष्ट वेशभूषा अशी तीन पारितोषिक आयोजित केलेली आहे आणि ही स्पर्धा दुपारी ठीक तीन वाजता नागपे हॉलमध्ये येणार आणि प्रथम येणाऱ्या बारा संघांना पहिली संधी देण्यात येईल